म्हणजे आता फार पूर्वी बराच इतिहास सगळा माहिती आहे, पण त्याच्यानंतर एनरॉन आला आणि एनरॉन चालू होता काही दिवस, पण त्याच्यानंतर वेगवेगळे आले, म्हणजे उदाहरणार्थ अणुऊर्जा प्रकल्पाचा आला किंवा दुसरा अणु प्रकल्प वीज प्रकल्प प्रस्तावित होता, किंवा या प्रकल्पांना विरोध शिवसेना करते, म्हणजे उद्धव ठाकरे यांची शिवसेना करते, असं एक चित्र निर्माण झालं. आणि शेवटचं आता त्याच्यामधलं शेवटची म्हणजे काडी म्हणतात त्याला, ती अशी झाली, उंटाच्या पाठीवरची शेवटची काडी अशी झाली की उद्धव ठाकरे यांनी आता धारावी प्रकल्पाला सुद्धा विरोध केला आणि आम्ही आलो तर हा धारावी प्रकल्प आम्ही आता केलेला रद्द करू आणि दुसरा करू असं त्यांनी म्हटलं. तर आता अशा प्रकारे रद्द करणं प्रकल्प हे बरोबर असतं की ते प्रकल्प आम्ही चालू ठेवू आणि चांगले यशस्वी करू असं म्हणणं बरोबर असतं, असा मतदारांनी काही थोडा विचार या दृष्टीने केला असेल असं मला वाटतं. म्हणजे शेवटी मला असं वाटतं विकासाकडे सुद्धा सगळे नागरिक एका अपेक्षेने बघत असतात आणि तो नुसता विकास होऊन चालत नाही, तो वेगाने व्हावा लागतो. म्हणजे आज मेट्रो प्रकल्प खरं तर मुंबईमधला जवळजवळ नव्वद टक्के पूर्ण व्हायला पाहिजे होता. जी याच्यातली सगळ्यात मोठी जी भूमिगत लाईन आहे.